वार्तांकन रोकठोक ठोक बातमी सोलापूर शहरातील जगजीवन रामनगर मोदी इथं राहणाऱ्या दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे मुलींच्या मृत्यूनंतर सर्वत्र शोक कळा पसरली असून दूषित पाणी पुरवठ्यामुळं दोन चिमुकलींचा जीव गेल्याची माहिती समोर येते आहे या परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पेवळसर रंगाचे दूषित पाणी पुरवठा केला जातोय या वस्तीमध्ये राहणाऱ्या अनेक नागरिकांचा जीव यामुळे धोक्यात आलेले आहेत यापूर्वी देखील अनेक नागरिक यामुळे आजारी पडले ज्या दिवशी ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जातं त्या दिवशी चांगलं पाणी येते परंतु जोपर्यंत ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जात नाही तोपर्यंत पिवळसर अस्वच्छ दूषित पाणी येते अशा घटना वारंवार घडतात महापालिकेचे संबंधित अधिकारी कर्मचारी याकडे डोळे झाक करतात असा आरोप यावेळी नागरिकांनी केला आहे वार के दरम्यान के या भागाला जोडणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये दूषित पाणी आढळून आले असून ड्रेनेज चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे दूषित पाणी पायानं इतर राहणाऱ्या नागरिकांना उलट आणि जुलाबचा वारंवार त्रास या घटनेची माहिती मिळताच खासदार प्रणिती शिंदे आणि शहर मध्य विधानसभा आमदार देवेंद्र कोठे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी के महा केली महापालिकेच्या अधिकाऱ्यांना यासंबंधी चौकशीचे आदेश दिलेत त्याचप्रमाणे दुःखी कुटुंबांचं सांत्वन करत आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे राम झोपडपट्टी मध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी पावली आहे सोलापुरात काही दिवसापासून धान पाणी येत आहे तुम्हाला आठवत आहे की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला कारण का पाईपलाईन कुजलेल्या आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे आयुक्त नाही आहेत त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत महापौर नाही आहे कारण का इलेक्शन घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहेत त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाले नाहीत नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत ह्या गोष्टीचा मी निषेध करते मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत साधा झोनमध्ये पण पैसे नाही आहेत आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं आहे ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय आता शास्त्रीनगर असेल जगजीवन राम झोपडपट्टी असेल पूर्व भाग असेल सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवस पाणी येत आहे जे येत आहे ते घाण पाणी येत आहे मैल मिश्रित पाणी येत आहे आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहे आणि आयुक्त आत्ता चालेत त्यांना काही माहीत नाही खरं तर पावसा उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आऊट झालं पाहिजे पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत पण हे सरकार ह्याबाबत गांभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे ह्याच्या मी धिक धिक्कार करते वारंवार लोकसभा असू दे विधानसभा असू देत आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे आहे ते हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा शासनाचा निष्काळजीपणा मुख्यमंत्री अनेकदा आलेत उपमुख्यमंत्री अनेकदा आले त्यांचं सरकार आहे पण साधं किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाही आहेत या गोष्टीचा मी धिक्कार करते ती मुलगी जी गेली आहे अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही आणि ह्या मुलींचा सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे पण गेलेल्या मुलीला मुली जो कोण भरून काढणार आणि ठिकाणी लक्ष काढून सगळं सोलापूर चेंबर जातात त्यामधूनच पाण्याची पाईपलाईन पास होते हे हा नेहमीचा विषय असतो की मैल मिश्रित पाणी मैल मिश्रित पाणी आणि पिण्याचं पाणी हे हे सा एकत्रित होतं पण जर झोन असतो महापालिका असते तेव्हा प्रत्येक उन्हाळ्याच्या आधी हे साफसफाई घेत असते जिकडे किरकोळ काम आहे ती करत असते ह्यावेळेस कोण बघताय मला सांगा ना नगरसेवक आहे ना ना आयुक्त आहे म्हणजे महापालिकाच राहिली नाही तरी कामं कशी होतील आणि बळी कोणाला बळी कोणाचा जातोय सामान्य नागरिक म्हणजे काय चाललंय माझ्या सोलापुरात काय चाललंय महाराष्ट्रात कधी कधी डोळे कधी उघडणार म्हणजे जीव जाण्याची वाट पाहिल्यावरच असं होत आणि एवढं आम्ही बोलत असतो पण ही लोक आणि म्हणून काहीही त्या ठिकाणी केलं जात नाही वरवर फक्त तरंगतायत हे झालंय ते झालंय महाराष्ट्रात एवढी इन्व्हेस्टमेंट गोरगरीब मरतायत झोपडपट्टी असतील गावं असतील तिकडे लोकांना प्यायला पाणी नाही जे पाणी आहे ते पण घाण पाणी आहे आठ आठ दिवसात साठा करून ते पाणी पितायत आणि आज हा दिवस आपल्याला बघायला मिळतो काय चाललंय का आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी फक्त दंगली सुचतायत त्या ठिकाणी राजकारण सुचतं हे जे सामान्य लोकांचे प्रश्न आहे त्याच्याकडे कोणी वळून बघत नाही धिक्कार मी निषेध कर मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा आणि प्रशासनाच्या चा मी या ठिकाणी इलेक्शन व्हायच्या आधी जे, जे प्रशासक त्या सोलापुरात पूर्ण साफसफाई सा त्या जा ठिकाणी झाली पाहिजे पाईपलाईनची आणि लवकरात लवकर चांगलं पाणी प्यायला येईल असं पाणी सोलापूरला सप्लाय झालं पाहिजे गरमी उन्हाळा आहे सोलापुरात पाऊस उशिरा होतो पाण्याचं नियोजन झालं पाहिजे दर दोन दिवसात लोकांना पाणी मिळालं हा मतदारसंघाचा विषय लोकांचा विषय जगजीवन राम झोपडपट्टी अनेक वर्षापासून मी इथे येते आज इकडे चौदा तेरा वर्षाच्या मुलींचा मुलांचा मृत्यू होतोय घाण पाण्यामुळे कोणाला इथे नैतिक जबाबदारी आहे का मला सांगा सत्तेत राहण्याची जर साधं पाणी तुम्ही अजूनही नागरिकांना देऊ शकत नाही वारंवार सांगून सुद्धा आमचा कोरडा बोलून पाणी त्यांच्या हे लोक ओततायत हा एवढा मोठा पाप शासनाकडून होतोय आणि का त्यांच्या त्यांना सत्ता पाहिजे म्हणून महापालिका इलेक्शन तुम्ही घेत नाही वा मला राजकारण करायचं नाही पण ही वस्तुस्थिती आहे आणि आज ह्यांना भोगावं लागतं मग कोण जबाबदार आहे ह्या मृत्यू मोदी भाग आहे त्याच्यात दूषित पाण्यामुळे दोघं जण ठार झालेले आहेत आणि दोघं जण आहेत कशा पद्धतीचं फक्त तुम्ही भेट पण दिली आज सकाळी या भागातले माझे नगरसेवक कंपली साहेबांकडनं मला निरोप आला की अशा अशी घटना घडली आणि एकाच गल्लीतले चार पाच लोकांची निधन झाल्याची बातमी कळल्यानंतर ते स्वतः आले आम्ही पाहणी केल्यानंतर एका घरातल्या दोन विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला आहे दोन जणांवरती सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत त्यांची प्रकृती चिंताजनक आहे असे समजले हे करून हे सगळेजण एकाच शाळेतले विद्यार्थी आहेत त्यामुळं शाळेतल्या पाण्यातनं किंवा खाण्यातलं काय परिस्थिती झाली आहे का, का, का अशी एक शंका होती महापालिका आयुक्तांना बोलल्यानंतरनं त्यांनी अतिरिक्त आयुक्त रवि पवार साहेबांना या ठिकाणी पाठवलं त्यांची सगळी टीम इथं आली आहे मी स्वतः येऊन इथं पाणी के ना केल्यानंतर नागरिकांना असं सांगण्यात आलं आहे की या भागाला मागील एक वर्ष दीड वर्षापासून घाण पाणी येतं मेन चौकात काहीतरी चेंबर आहे त्या चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे ज्यावेळेस ते चेंबर भरलेलं असतं त्यावेळेस या भागाला घाण पाणी येतं आणि ज्यावेळेस चेंबर साफ केलं जातं त्यावेळी स्वच्छ पाणी येतं असा एक वर्षभराचा इकडची पाण्याची स्थिती आहे मागच्या आठ दिवसापासून घाण पाणी येत होतं इथल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून किंवा भेटून सांगितलं आहे तरी देखील काम झालं नाही असं त्यांचं मत आहे निश्चितच मी आयुक्तांशी व महापालिकाशी प्रशासनाशी बोलेल जो कोणी अधिकारी यात कर्तव्यात कसूर केला असेल त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे परंतु आत्ता यापुढं हे मोठा झोपडपट्टी भाग आहे श्रमिक वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतात पुढील धोका टाळण्यासाठी मी आत्ता आयुक्तांशी बोललो आहे की इथं सगळ्यांची तपासणी आणखीन काही लोकांना त्रास जाणवत आहे त्यांच्यावरती उपचार होणं आणि आत्ता पाण्याचं स्वच्छ पाणी येण्यासाठी तातडीने काम हाती घेऊन करण्याच्या सूचना देखील त्यांना दिलेल्या आहेत आणि फक्त याच भागापर्यंत नाही तर संपूर्ण सोलापुरात जर कुठं चेंबर लाईनमधनं जर पिण्याची पाईपलाईन गेली असेल तर तो धोका आपल्याला यापुढे नको आहे त्या सगळ्या बदलण्याच्या सूचना देखील आम्ही महापालिका प्रशासनाला देऊया वाईट दिलं मी तिकडं तर दूषित पाण्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या जीवाला धोका होतो कशा पद्धतीचं नियोजन आहे महानगरपालिका आता आम्ही स्वतः व्हिजिट केली या ठिकाणी मान्य देवेंद्रदा कुठे देखील होते आणि ज्या कुटुंबामध्ये ही मयत झालेली आहे त्या कुटुंबाला आम्ही भेट दिलेली आहे एकाच कुटुंबामधील दोन मुलींची मयत या ठिकाणी झालेली आहे तर त्या बाबतीमध्ये इन्व्हेस्टिगेशन आता आम्ही करू त्यामध्ये आणि संपूर्ण जे एरिया आहे त्या संपूर्ण एरियाची तपासणी करून घरोघरी कुणाला त्रास असेल तर त्या बाबतीमध्ये पूर्ण रेकॉर्डवरती घेऊन आम्ही पाण्याचं कॉन्टॅमिनेशन असेल तर ते देखील काढून घेण्याच्या सूचना मान्य आयुक्त मोहोद यांनी दिलेल्या आहेत आणि या बाबतीमध्ये जे कोणी हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर देखील कारवाई करण्याबाबत मान्य आयुक्त मोदने हो निर्णय घेतील कशा पद्धतीचा हलगर्जीपणा झालेला आहे काय वाटतं कोणाला दोष नाही नाही आता हे जोपर्यंत आम्ही पूर्ण हेच विश्लेषण करत नाही चेंबर टू चेंबर तपासणी करत नाही तोपर्यंत हे करणार नाही की नेमकं जे अडचण कुठं आहे किंवा पाईपलाईन कुठं फुटल्या असेल तर ते बघितलं पाहिजे स्थानिक लोकांचं असं बघ येतं आहे काय आठ ते दहा दिवसापासून सातत्या त्याला दूषित पाणी येत आहे ड्रेनेजचं पाणी जे आहे ते पिण्याच्या हो नाही नाही याच्या बाबतीमध्ये जर तक्रारी आल्या असतील तर त्या तक्रारी कोणाकडे गेल्या त्यांनी काय दुर्लक्ष केलं याच्या बाबतीमध्ये संपूर्णपणे शहरच्या करून चौकशी केली जाईल महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा